नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण गावरान अंड्यापासून अतिशय मस्त आणि झटपट अशी होणारी रेसिपी बनवूयात. तर त्याकरता पहा इथे मी पाच गावरान अंडी घेतलेली आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला ही अंडी फोडून घ्यायची आहेत. पहा एका बाउलमध्ये आपण ही सगळी अंडी या पद्धतीने फोडून घेऊयात. पहा इथे आपण ही सर्व अंडी फोडून घेतलेली आहेत. यानंतर गॅसवरती कढई ठेवूया. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की आता यामध्ये काही भाज्या चिरून घेतल्यात बघा, जसे की कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची. दोन मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते कांदे यामध्ये घालूया आणि सोबतच हिरवी मिरचीसुद्धा घालायची आहे. आता कांदा छान लालसर होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवूयात, अधूनमधून परतत राहायचं जेणेकरून कांदा छान एकसारखा लालसर असा परतला जाईल. पहा इथे कांदा आपला छान अगदी लालसर असा परतून झालेला आहे. आता लगेचच यामध्ये आपण चिरून घेतलेले टोमॅटोसुद्धा घालायचे आहेत. तर इथे सुद्धा मी दोन टोमॅटो मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो यामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. टोमॅटो मऊसूत होईपर्यंत यामध्ये परतत राहायचे आहेत. आता आपण यावरून थोडंसं मीठ घालूया आणि परतून घेऊया. मीठ घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो आहे ना तो पटकन मऊ होतो, पटकन असं शिजतो. मीठ घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा टोमॅटोसुद्धा इथे छान अगदी मऊसूत असा मिक्स करून झालेला आहे, परतून झालेला आहे. पहा त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि एक चमचा लाल तिखट म्हणजे चवीप्रमाणे लाल तिखट घालायचे, थोडीशी धना पावडर घालायची आणि त्यानंतर यामध्ये मी चिकन मसाला घालते. चिकन किंवा मटन कोणताही मसाला तुम्ही यामध्ये वापरू शकता. मसाले घालायचे आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालं. आता आपल्याला यामध्ये फोडून घेतलेली गावरान अंडी आहेत ती घालायची आहेत. सर्व अंडे घालूयात आणि व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. तर गावरान अंडे आहे ना खूप मस्त लागतात. आपल्या ज्या बॉयलर अंड्यापेक्षा गावरान अंडे खायला छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा असतात, चवीलासुद्धा अगदी मस्त लागतात. त्यामुळे पहा आपण इथे गावरान अंड्याची मस्त अशी अंड्याची भुर्जी बनवतोय. अंडी घालायची आणि व्यवस्थित अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जेव्हा आपण यामध्ये अंडे घालतो ना त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि कंटिन्युअसली ही अंडे आपल्याला भुर्जी तयार होईपर्यंत अशीच मिक्स करत राहायचे आहेत. अधूनमधून पहा असं मिक्स करून घ्यायचं आहे.
यामुळे आपली ही भुर्जी ना अगदी मस्त सुटसुटीत अशी तयार होते. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन आला असेल, प्रथमच आला असेल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन अशा युनिक आणि भन्नाट व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आपल्या चॅनलवरती असेच मी युनिक भन्नाट खूप साऱ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्या एकदा नक्कीच चेक करा. मला खात्री आहे तुम्हाला आपल्या सर्व रेसिपी नक्की आवडतील. पहा, इथे आपण मस्त असं याला परतत राहतोय, अधूनमधून परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा भुर्जी अगदी मस्त अशी तयार होते. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त सुटसुटीत मोकळी अशी आपली ही भुर्जी तयार झालेली आहे. तुम्हाला जर जराशी ओलसर भुर्जी आवडत असेल तर जास्त भुर्जी घट्ट होण्याआधीच तुम्ही गॅस बंद करून घेऊ शकता. पहा, मस्त अशी ती आपली गावरान अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालू शकता. माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी नाही वापरली. तुम्हाला ही गावरान अंड्याची रेसिपी आवडली असेल, अगदी साधी सिंपल रेसिपी मी आज शेअर केलेली आहे, आवडली असेल नक्कीच लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला बाय बाय.